तर तुम्हीही या प्रकारे भाजी करून बघा, कशी झाली ती मला नक्की सांगा. आणि हे बघा, तुम्ही एकदा तरी करून बघितलं तर तुम्ही सारखं सारखं करून खाल, इतका मस्त मसाला रस्सा भाजी होत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत वांगी रस्सा भाजी. वांगी रस्सा मसाल्यामध्ये आपण सेम masala vangi तसंच करणार आहोत, पण वांगीमध्ये मसाला न भरता रस्स्यामध्ये मसाला टाकून आपण रस्सा भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते चला आपण बघूया. तर इथे मी 250 ग्रॅम वांगी घेतलेली आहेत. वांगी अशी काटेरी घेतलेली आहेत. बघ हे बघा, हिरवे वांगी घ्यायचे, असे हिरवं हिरवं देठ असलेली वांगी घ्यायची, काटेरी वांगी घ्यायची. तर इथे मी 250 ग्रॅम अशी ताजी वांगी घेतलेली आहेत. आणि आता यासाठी काय साहित्य लागणार आहे ते बघूयात आपण. इथे मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. इथे एक पिकलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. जिरे मोहरी मिक्स घेतलेला आहे. इथे लाल तिखट घेतलेला आहे. इथे एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. इथे एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. इथे 7-8 पाकळ्या लसूण आणि 1 इंच आलं घेतलेलं आहे. आणि इथे सुके खोबरं घेतलेलं आहे. आणि इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर काड्यासहित घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ लागणार आहे आणि तेल लागणार आहे तळण्यासाठी, वांगी तळण्यासाठी सुद्धा तेल लागणार आहे आणि फोडणीसाठी सुद्धा तेल लागणार आहे. आणि ते शेंगदाण्याचं कूट लागणार आहे. तर आपल्या भाजी बनवण्यासाठी गरम पाण्याचाही वापर होणार आहे. तर आता हे आपण वांगी चिरून घेऊयात. तर पहिल्यांदा वांग कसं चिरायचं मी ते तुम्हाला दाखवते. आता हे आपण हे वांग घेतलेलं आहे, ह्याचं अर्ध देठ काढून घ्यायचं आहे. इतपत अर्ध देठ काढून घ्यायचं आहे. आणि याचं जे हे असतं ना साल, हे यातलं पण थोडं थोडं काढून घ्यायचं आहे. आणि याच्यावरचे जे काटे आहेत ते सुद्धा काढून टाकायचे आहेत. तर याप्रमाणे आपलं वांग साफ करून घ्यायचं आहे. आता वांग साफ केल्यानंतर ते चिरायचं कसं तेही दाखवते. वांग अजून पूर्ण पांढरं शुभ्र आहे. कीड आहे का बघायचं वांग्यामध्ये. आपण मसाला वांग्याला कसं चिरतो तसं त्याप्रमाणे वांग चिरायचं आहे आणि या पाण्यामध्ये टाकायचं आहे धुण्यासाठी. तर हे वांग काळं पडू नये म्हणून अजून एक टिप्स सांगते तुम्हाला. तर हे वांग काळं पडू नये म्हणून यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं या पाण्यामध्ये. पाण्यामध्ये जर मीठ टाकून वांगी धुवायला ठेवली तर आपली वांगी काळी पडणार नाही, पूर्ण पांढरं शुभ्र दिसतील आणि वांग्याला तुरटपणा येणार नाही, वांग्याला चव सुद्धा येईल, तुरट वांगी लागणार नाही. म्हणून आपण पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं वांगी धुताना. तर याप्रमाणे आपण सगळे वांगी चिरून घेऊयात. हे आपण सगळी वांगी अशी चिरून घेतलेली आहे बघा. तर ह्याला असं आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे वांगी आपण धुवून एका सुती कपड्यावर सुकायला ठेवूयात, कारण हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. त्यातलं पाणी निथळून जाण्यासाठी आपण सुती कपडा निथळायला ठेवूयात. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया आपल्या भाजीसाठी. इथे मी सुके खोबरं घेतलेलं आहे, बारीक चिरून घेतलेलं आहे. एक इंच आलं घेतलेलं आहे, 7-8 पाकळ्या लसणाच्या घेतलेले आहेत. एक चमचा भाजून घेतलेलं पांढरं तीळ आहे, ते पण यामध्ये टाकूया आपण. आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर मी काड्यांसहित घेतलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. इतका नाही टाकायचा, फक्त यातलं एकच फांदी अशी काढून आपल्याला त्यात टाकायची आहे. कढीपत्ता मी वाटणामध्ये टाकत आहे, फोडणीमध्ये टाकत नाही. हे कढीपत्ता वाटणामध्ये टाकत आहे कारण हा बारीक चॉप करून जाऊ शकतो. कढीपत्ता हा वाटणात टाकायचा आहे.
तर आता आपण काय करूया, मिक्सरला बारीक वाटून घेऊयात. आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. आता आपण कढईत तेल तापत ठेवूया. कढई तापत ठेवलेली आहे मी ते. आता यामध्ये आपण एक 2 ते 3 मिनिटं आपण तेलात आपली वांगी परतून घेऊयात. तुम्ही बघू शकता इथे फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही वांगी तेलामध्ये परतून घ्यायची आहे. मी कढई तापत ठेवलेले अगदी 2 ते 3 चमचे मी तेल टाकत आहे, जास्त तेल टाकत नाहीये, कारण आपल्याला फक्त वांगी परतून घ्यायची आहेत, फ्राय करायची नाहीये, फक्त थोडीशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. ही वांगी परतून झालेली आहेत, आपण गॅस बंद करूया आणि ही आपली वांगी काढून घेऊयात. वांगी आपण काढून घेतलेली आहेत. आता परत गॅस लावूयात आणि यामध्ये फोडणीसाठी तेल टाकूयात. तेल गरम झालं यामध्ये टाकूयात जिरे मोहरी. जिरे मोहरी टाकूयात. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला टाकायचा आहे बारीक केलेला कांदा. इथे मी 1 वाटी बारीक चिरून घेतलेला कांदा आहे, तर त्या यामध्ये टाकूया आपण. थोडासा गॅस मोठा करतो. तुम्ही बघू शकता आपली मोहरी तडतडलेली आहे. आता यामध्ये आपण हा आपला बारीक केलेला कांदा टाकूया. कांदा परतून घेऊया. तर यामध्ये आपल्याला फोडणी कढीपत्ता टाकायचा नाहीये, कारण आपण वाटणामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे, त्यामुळे आता या फोडणीमध्ये कढीपत्ता टाकायचा नाहीये. कांदा लाल होईपर्यंत परतूया. आता आपला कांदा लाल परतलेला आहे. हे जे आपण वाटण केलेलं आहे खोबऱ्याचं, ते आपण यात टाकून घेऊया. खोबऱ्याचं वाटण आता कांद्यामध्ये टाकून परतून घेऊया. आपलं हे खोबरं वाटण परतत आहे तोपर्यंत मी इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्या भाजीला गरम पाणी टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या वांग्याच्या रस्स्याला चव येईल. थंड पाणी टाकायचं नाही, थंड पाणी टाकल्याने भाजीची चव निघून जाते, त्यामुळे आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. हे आपलं वांग्याचा मसाला परतत आहे तोपर्यंत इकडे आपलं पाणी गरम होईल. खोबरं परतून झालं की यामध्ये आपण बारीक चिरलेला एक पिकलेला टोमॅटो तो टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला टोमॅटो हेही यात परतून घेऊया. आता आपले जे बाकीचे मसाले आहेत ते टाकून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला टाकूया. हा कांदा लसूण मसाला आहे, हा घरगुती कांदा लसूण मसाला आहे, सोलापूर पद्धतीचा आहे तो. आणि आहे लाल तिखट, हे सुद्धा घरगुती आहे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट, हळद पावडर, गरम मसाला, धने पावडर, जिरा पावडर यापैकी कोणताही मसाला हवे असेल तर मला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देते, तुम्ही त्यावर मला कॉल व्हॉट्सअप करून सांगू शकता. सगळे जे मसाले आहेत ते घरगुतीच मसाले आहेत. आता हे मसाले आपण भाजीमध्ये परतून घेऊया, मसाल्यामध्ये परतून घेऊया. एक अर्धा एक मिनिट हे आपण तेलामध्येच मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, त्यामुळे काय होईल, आपल्या भाजीचा रश्श्याला चांगला कलर येईल.
आता आपला मसाला परतून झालेला आहे. यामध्ये आपण जे फ्राय केलेले वांगे आहेत ते आपण यात टाकून घेऊयात आणि हे या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊयात. मसाला हा चांगला आपल्या वांग्याला लावून घ्यायचा. एक अर्धा एक मिनिट हे असं मिक्स करायचं, कारण मसाला वांग्याला लागला पाहिजे. मग नंतर आपल्याला त्यात गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. आता हे आपला मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे जे गरम पाणी केलेलं आहे ते टाकायचं आहे. आपल्याला जितपत रस्सा हवा आहे तितपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इतपतच पाणी टाकते. हे बघा, इथपर्यंतच मी कन्सिस्टन्सी ठेवत आहे. तर मला इथपर्यंतच रस्सा पाहिजे म्हणून मी इतपतच गरम पाणी टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. तर यामध्ये आपण टाकून घेऊया दाण्यांचा कूट. हा कूट एकदम बारीक मी वाटलेला आहे. हे बघा, एकदम बारीक वाटलेला कूट टाकायचा आहे, कारण त्यामध्ये मिक्स होऊन जाईल. बारीक शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि हे यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान ग्रेव्ही झाली बघा, तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या वांग्याची ग्रेव्ही झालेली आहे. आता एक 5 ते 10 मिनिटं आपल्याला तर यामध्ये टाकूया आपण चवीपुरतं मीठ आणि ही भाजी आपण एक 5 ते 10 मिनिटं शिजून देऊया. आता ही भाजी आपली शिजलेली का नाही हे आपण बघण्यासाठी ह्या मी काटलेली चमचा घेतलेला आहे आणि असं आपल्या वांग्याला घुसून बघायचं आहे. हे बघा, सहज घुसलं आहे, याचा अर्थ आपलं वांग शिजलेलं आहे. आता आपण करूया गॅस बंद. हे बघा किती छान मस्त कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि तुम्हाला दाखवते किती छान आपला रस्सा झालेला आहे, एकदम मसाला रस्सा झालेला आहे. हे बघा, अगदी मस्त झालेला आहे, मसाला रस्सा झालेला आहे आणि हा मसाला आपल्या वांग्यामध्येही उतरलेला आहे. आपण वांग्यामध्ये मसाला न भरता आपला मसाला वांग्यामध्ये उतरलेला आहे. आता यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. आपली मसाला रस्सा वांगी तयार झालेली आहे. मसाला रस्सा वांगी कशी झाली मला नक्की सांगा. तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला जर तुम्ही नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. एक नक्की करून पहा, खूप मस्त लागते आणि हे मसाला रस्सा वांगी अतिशय सुंदर लागते, नक्की करून पहा.